नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. sharad pawar आता भाजपाला धक्का देणार. माजी खासदार पवार यांच्या भेटीसाठी मोदी बागेत. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. भाजपाचे नेते आणि राज्यसभेचे माजी खासदार संजय काकडे यांनी आज सकाळी पुण्यातील मोदी बागेत sharad pawar यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीनंतर sharad pawar आता ajit pawar यांच्या पक्षातील नेत्यानंतर संजय काकडे यांनी पक्षात घेत भाजपाला धक्का देणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. राज्यातील विधानसभा निवडणुका आता काही महिन्यावर येऊन टेपल्या आहे. अशातच राज्यात राजकीय भेटीगाठी वाढल्या असून प्रत्येक इच्छुक उमेदवार उमेदवारीसाठी प्रयत्न करताना दिसत आहे. आता संजय काकडे यांनी sharad pawar यांच्या घेतलेल्या भेटीबाबत भाजप काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. दरम्यान sharad pawar यांच्या भेटीनंतर संजय काकडे यांनी या भेटीबाबत स्पष्टीकरण दिले आहे. पत्रकारांशी बोलताना काकडे म्हणाले, मी माझ्या मित्राच्या कामानिमित्त sharad pawar यांच्या भेटीला गेलो होतो, त्यामुळे या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही. माझ्या या भेटवर पक्षातील कोणी काही बोलले तर उत्तर देण्यास सक्षम आहे. तसेच पक्षाने याबाबत विचारणा केल्यास पक्षासही स्पष्टीकरण देण्यास तयार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.